जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. 2025च्या जागतिक अन्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच डॉक्टर मारियांजेला हंग्रिया यांना 2025चा जागतिक अन्न पुरस्कार जाहीर झाला असून हा पुरस्कार त्यांना कधी प्रदान करण्यात येईल? तर ऑक्टोबर 2025 मध्ये हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येईल. मित्रांनो, डॉक्टर मारियांजेला हंग्रिया या ब्राझील देशाच्या सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ असून त्यांना हा पुरस्कार त्यांच्या जैविक नायट्रोजन स्थिरीकरणातील अग्रगण्य संशोधनासाठी जाहीर झाला आहे. त्यांनी आपल्या 40 वर्षाच्या कारकिर्दीत जैविक नायट्रोजन स्थिरीकरणाच्या माध्यमातून मातीतील सूक्ष्मजीवांचा उपयोग करून पिकांना आवश्यक पोषण मिळण्याचं तंत्र निर्माण केलं व त्यांच्या संशोधनामुळेच ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादन 1980च्या दशकात 15 दशलक्ष मेट्रिक टन होतं, ते आता 2025 मध्ये 173 दशलक्ष मेट्रिक टनापर्यंत पोहोचलं आहे. त्यांनी सोयाबीन पिकासाठी रायझोबियम आणि ॲझोस्पिरिलम ब्रासिलेन्स या सूक्ष्मजीवांच्या वापरातून जैविक खतांची निर्मिती केली. बरं, हे जैविक नत्र स्थिरीकरण म्हणजे काय, तर हे सुद्धा थोडक्यात आपण समजून घेऊया. मित्रांनो, वनस्पतीच्या वाढीसाठी नायट्रोजन हे महत्त्वपूर्ण पोषक तत्व आहे, पण वनस्पती वातावरणात असलेलं नायट्रोजन डायरेक्ट ॲब्झॉर्ब करू शकत नाहीत, तर काही मातीतील सूक्ष्मजीवांमार्फत नायट्रोजनचं रूपांतर अमोनियामध्ये करण्यात येतं व वनस्पती अमोनिया ॲब्झॉर्ब करू शकतात व या सर्व प्रोसेसलाच जैविक नायट्रोजन स्थिरीकरण असे म्हणतात. आणि एक्झाममध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात येतं की जैविक नायट्रोजन स्थिरीकरण करण्यासाठी कोणते सूक्ष्मजीव मदत करतात, तर रायझोबियम, आझोटोबॅक्टर आणि ॲझोस्पिरिलम हे सूक्ष्मजीव नायट्रोजन स्थिरीकरणामध्ये मदत करतात. ठीक आहे, तुम्हाला आता नायट्रोजन स्थिरीकरण म्हणजे काय समजलं असेल. आपण आता या पुरस्काराविषयी सुद्धा थोडक्यात माहिती पाहून घेऊया. जागतिक अन्न पुरस्कार हा पुरस्कार स्थापन करण्याची कल्पना नोबेल शांतता पुरस्कार विजेते नॉर्मन बोरलॉग यांची होती आणि हा पुरस्कार 1986 मध्ये जनरल फूड्सच्या पाठिंब्याने स्थापन करण्यात आला. पहिला पुरस्कार 1987 मध्ये भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांना देण्यात आला आहे. या पुरस्कारामध्ये बक्षीस स्वरूप किती रोख रक्कम देण्यात येते, तर 5 लाख अमेरिकन डॉलर इतकी यामध्ये बक्षीस स्वरूप रोख रक्कम देण्यात येते व हा पुरस्कार जागतिक अन्न पुरस्कार फाउंडेशनद्वारे दिला जातो, ज्याचं मुख्यालय अमेरिकेमधील आयोवा येथे आहे. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट तुम्ही नोट करून घेतले असतील. तर आता हा प्रश्न पहा.
सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेतील पदतालिकेत पहिले स्थान कोणत्या राज्यानं पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या पदतालिकेत पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रानं पहिलं स्थान पटकावलं आहे. या स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण 158 पदक जिंकले असून यात 58 सुवर्ण, 47 रौप्य तर 53 कांस्य पदकांचा समावेश आहे. महाराष्ट्रानंतर दुसऱ्या क्रमांकावर हरियाणा हे राज्य असून हरियाणा या राज्याने या स्पर्धेत एकूण 117 पदक जिंकले आहेत, ज्यात 39 सुवर्ण, 27 रौप्य व 51 कांस्य पदकांचा समावेश आहे. यात राजस्थान तिसऱ्या, कर्नाटक चौथ्या तर दिल्ली पाचव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, यंदाच्या या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेतील मॅस्कॉटचं नाव गजसिंह असं होतं व यंदाच्या या स्पर्धेत प्रथमच सेपाक तकरा या आशियाई खेळाचा देखील समावेश करण्यात आला होता. यंदाच्या या स्पर्धेचं आयोजन बिहारमधील पाटणा, राजगीर, भागलपूर, गया, बेगुसराय आणि नवी दिल्ली या शहरामध्ये करण्यात आलं होतं. आणि एक्झाममध्ये जर असं विचारलं की यंदाच्या या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं, तर बिहार या राज्यामध्ये करण्यात आलं होतं. बरं, याची पहिली आवृत्ती कधी आयोजित करण्यात आली होती? तर 2018मध्ये याची पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. त्यावेळेस हरियाणा या राज्याने या पदतालिकेत पहिलं स्थान पटकावलं होतं. आणि यंदा आपल्या महाराष्ट्राने सलग तिसऱ्या वर्षी या स्पर्धेमध्ये पहिलं स्थान पटकावलेलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, बलूच लिबरेशन आर्मी पाकिस्तान सैन्याविरुद्ध कोणते ऑपरेशन राबवत आहे? तर आता बलूच लिबरेशन आर्मीद्वारे बलुचिस्तान स्थापन करण्यासाठी लढा देण्यात येत असून आता बलूच लिबरेशन आर्मी पाकिस्तान सैन्याविरुद्ध ऑपरेशन हेरॉप राबवत आहे. कोणतं ऑपरेशन? तर या ऑपरेशनला हेरॉप असं नाव देण्यात आलं. मित्रांनो, तुम्हाला ऑप्शनमध्ये हे बन्यान उल मरसूस सुद्धा दिसत आहे. हे जे बन्यान उल मरसूस आहे हे ऑपरेशन भारतासोबतच्या युद्धामध्ये पाकिस्तानने राबवलं होतं. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण ऑपरेशन पार पडले, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन ब्रह्मा राबवलं होतं. हरवलेल्या महिला आणि मुलांचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांद्वारे ऑपरेशन शोध राबवण्यात येत आहे. तर युरोपियन युनियनने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी स्कायशील्ड हे ऑपरेशन राबवलं होतं. तिन्ही ऑपरेशन महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, यंदाच्या साखर उत्पादन हंगामात कोणत्या राज्याने सर्वाधिक साखर उत्पादन करत भारतात अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच आता उत्तर प्रदेश या राज्याने यंदाच्या हंगामात सर्वाधिक साखर उत्पादन करत आपल्या महाराष्ट्राला मागे टाकत अव्वल स्थान पटकावलेलं आहे. मागच्या वर्षी साखर उत्पादनात आपलं महाराष्ट्र अव्वल स्थानावर होतं, पण यंदा उत्तर प्रदेशने 92,80,000 टन साखर उत्पादन करत पहिलं स्थान पटकावलेलं आहे. महाराष्ट्राच्या साखर उत्पादनात या हंगामात घट झाली असून मागच्या हंगामात महाराष्ट्राने जवळपास 110 लाख टन साखरेचं उत्पादन केलं होतं, पण यंदा ते घटून 80,95,000वर आलं आहे.
देशातील साखर उत्पादनात सुद्धा यंदा 18% घट नोंदवण्यात आली. आणि जगात सर्वाधिक साखर उत्पादन कोणता देश करतो? तर ब्राझील हा साखर उत्पादनाच्या बाबतीत अव्वल क्रमांकाचा देश आहे व ब्राझीलनंतर आपल्या भारताचा क्रमांक लागतो. आणि मित्रांनो, हे दोनच देश मिळून जगातील एकूण साखर उत्पादनापैकी जवळपास 45% साखरेचं उत्पादन करतात. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील पहिला व्यावसायिक स्केल ई मेथेनॉल प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात आला? तर आता जगातील पहिला व्यावसायिक स्केल ई मेथेनॉल प्लांट हा डेन्मार्क या देशामध्ये स्थापन करण्यात आला. नुकतेच डेन्मार्कने आपल्या कासो शहरात या प्लांटची स्थापना केली असून या प्लांटची निर्मिती युरोपियन एनर्जी आणि जपानच्या मित्सुई अँड कंपनीनं केली आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. जगातील पहिले सोने खरेदी ATM आणि जगातील पहिली थोरियम आधारित अणुभट्टी ही चीनमध्ये स्थापन करण्यात आली. जगातील पहिल्या 3D printed railway स्टेशनची निर्मिती जपानमध्ये करण्यात आली. भारतातील पहिल्या एअर टॅक्सी प्रोटोटाईपचे अनावरण सरला एव्हिएशनने केले. गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी पहिला अवकाश आधारित क्वांटम सेन्सर हा नासाने स्थापन केला. तर एव्हिएटर रेव्हेन्यू मॅनेजमेंट सिस्टीम स्वीकारणारी भारतातील पहिली विमान कंपनी ही स्टार एअर आहे. पुढील प्रश्न पहा, ICC कसोटी अष्टपेलू खेळाडूंच्या क्रमवारीत पहिले स्थान कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच रवींद्र जडेजा यांनी या क्रमवारीत पहिलं स्थान पटकावलेलं आहे. आणि मित्रांनो, रवींद्र जडेजा यांनी या क्रमवारीत 2022 मध्ये पहिलं स्थान पटकावलं होतं व तेव्हापासून म्हणजेच 1152 दिवसापासून जडेजा हेच पहिल्या क्रमांकावर आहेत. यंदा देखील त्यांना 400 रेटिंग गुणासह हे पहिलं स्थान देण्यात आलं आहे. आणि क्रिकेटच्या इतिहासात असे करणारे रवींद्र जडेजा हे पहिलेच खेळाडू ठरले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा, मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा किती फूट उंच पुतळा स्थापन करण्यात आला? तर मालवण येथील राजकोट किल्ल्यावर आपल्या महाराजांचा 91 फूट उंच पुतळा स्थापन करण्यात आला. हा जो 91 फुटाचा पुतळा आहे यात 81 फूट पुतळ्याची उंची असून 10 फूट पायथ्याची उंची आहे. आणि या पुतळ्याच्या हातात जी तलवार आहे त्याची उंची 23 फूट इतकी आहे व या पुतळ्याच्या निर्मितीसाठी 8 मिमी जाडीच्या कांस्य धातूचा उपयोग करण्यात आला. आणि या पुतळ्याची निर्मिती प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली IIT Bombay आणि JJ school of आर्ट्सद्वारे करण्यात आली. हा पुतळा 200 किलोमीटर तास वेगाच्या वादळांनाही तोंड देण्यास सक्षम असून किमान हा पुतळा 100 वर्षे टिकणार आहे. पुढील प्रश्न, भारताचे 86वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनणारे LR Shrihari हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? तर हे जे LR Shrihari आहेत हे तामिळनाडू या राज्याचे खेळाडू आहेत. अलीकडेच त्यांनी आशियाई वैयक्तिक पुरुष बुद्धिबळ स्पर्धेत आपला तिसरा नॉर्म पूर्ण करत हा ग्रँडमास्टरचा किताब पटकावला आहे. मित्रांनो, ग्रँडमास्टर हा कोणता पुरस्कार नसून बुद्धिबळपटूंना हा देण्यात येणारा एक किताब आहे व हा किताब कधी देण्यात येतो? तर बुद्धिबळपटूंनी 3 नॉर्म पूर्ण केल्यानंतर त्यांना हा किताब देण्यात येतो. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, या आशियाई वैयक्तिक पुरुष बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन संयुक्त अरब अमिरातीतील आल एन येथे करण्यात आलं होतं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक दूरसंचार आणि माहिती सोसायटी दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच हा दिवस 17 मे रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर 1969 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. आणि हा दिवस 17 मे रोजीच का साजरा केला जातो? तर 17 मे 1865 मध्ये आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटनेची स्थापना करण्यात आली होती, त्यासाठी हा दिवस 17 मे रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, याबरोबरच 17 मे रोजी अजून एक दिवस साजरा केला जातो व तो कोणता? तर जागतिक उच्च रक्तदाब दिन हा दरवर्षी 17 मे रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतीय वंशाच्या अनिता आनंद या कोणत्या देशाच्या नवीन परराष्ट्र मंत्री बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच त्या कॅनडा या देशाच्या नवीन परराष्ट्र मंत्री बनल्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अलीकडेच मृत घोषित करण्यात आलेली याला ही हिमनदी कोणत्या देशात आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.